शेतकरी बंधूंनो, आज एकतीस मे दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे ऐंशी गाड्यांची आवक आहे. ही आवक अंदाजे आहे. काल दोनशे ऐंशी गाड्यांची, सॉरी, काल दोनशे पन्नास गाड्यांची आवक होती. आज जवळजवळ तीनशेपर्यंत आवक आहे. आज आवक त्यांनी निश्चितपणे सांगितली नाही, पण आज आवक नक्कीच जास्त आहे. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक वीस पंचवीस टक्के कांदा हा भिजलेला असल्यामुळं आज सोलापूर बाजार समितीमध्ये मार्केट दबावामध्येच चालत असताना दिसत आहे. एक नंबर कांद्याचा रेट हा चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा असं एखादं वक्कल विकलं जात आहे. सरासरी एक नंबर कांदा हा चौदा, पंधरा, सोळा असा विकला जात आहे. तर दोन नंबर कांद्याचा दर हा अकरा, बारा, तेरा असा विकला जात आहे. तर गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत विकली जात आहे. जो कांदा एकदम भिजलेला आहे, एकदम बारीक आहे, तो खरं तर मार्केटला शेतकऱ्यांनी आणू नये, कारण या ठिकाणी मार्केटला एकदम जो बारीक गोलटा गोलटी आहे तो फक्त तीनशे, चारशे, पाचशे रुपये क्विंटल असा विकला जात आहे. खरं तर शेतकऱ्यांनी असा माल लोकल मार्केटला होलसेल दिला तर नक्कीच त्यांचे पैसे चांगले होतात. सोलापूर बाजार समितीमध्ये आणला तर एका गोणीला दीड दोनशे रुपयेसुद्धा येत नाही, त्यामुळं भाडं देखील निघत नाही. त्यामुळं शेतकरी बंधूंनी गोलटा गोलटी जर लिमिटेड माल असेल तर तो खरं तर लोकल मार्केटमध्ये होलसेल विकला तर नक्कीच त्याचा फायदा होतो. तर शेतकरी बंधूंनो, असे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील निलाव. नमस्कार.